आणणार आहे. भाजपच्या काळामध्ये त्यांनी एवढे जे आश्वासनं दिले त्यातलं एक बी आश्वासन त्यांनी पूर्ण केलेलं नाही. 15 लाख देतो म्हणले होते, 15 लाखातला एक रुपया कोणाच्या खात्यावर आला नाही.
काय वाटतंय आता कोणाचं सरकार यावं?
पण मी मतदानच केलं नाही.
का मतदान नाही केलं? आता निकाल लागायचा आहे, काय वाटतंय?
ते कोणाचा बी लागन की. हो, पोपटने कोणाला केलं म्हणून मी काय सांगणार आहे?
कोणतं सरकार बरं वाटतंय? 4 तारखेची आतुरता सगळ्या सर्वांना आहे, तर काय वाटतंय कोण निवडून येईल, तुमचा अंदाज?
आमचा होय, आमचा अंदाज हे का तुम्हाला दाखवत ना, हे बघा.
काय काय आहे नेमकं?
हे कोण आहे? वा, आम्ही म्हणजे पक्के माणसं, तर आमचा पाया पक्का आहे, आम्ही काय कच्चे माणसं नाही तर. हां.
सुतारी.
तुतारी.
हा, काय नाही बा, बीजेपीचं काय नाही वाटत.
बीजेपीचे काम नाही तुम्ही?
काहीच नाही काम. छाची कुठतरी आपलं डांबर इस काढतात, कुठतरी त्याच्यावर नॉर्मल करतात की पैसे काढतात की पळतात आणि काय करते ते.
योग्य वाटतात का 2000 रुपये?
दोन घेतात, चार खाते, त्यांचं काय <laughs> मग काय केलंय?
अशा पद्धतीचं त्या व्यक्तीचं तर नाव त्या व्यक्तीपुढं कोणी जरी मुख्यमंत्री जरी आणून उभा केला तर रोहितदादाच्या पुढं त्याचा झिरोच होणार आहे तो. त्याच्यामुळं रोहितदादाचा नाद करायचा नाही. रोहितदादासारखा व्यक्ती आजपर्यंत आम्हाला केव्हा भेटला नाही, इथून पुढं भेटला नाही.
तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील फकराबाद या गावामध्ये. तर या ठिकाणची सध्याची राजकीय परिस्थिती काय आहे, सगळीकडेच न्यूज चॅनलवरती एक्झिट पोल दाखवला जात आहे. तर या ठिकाणचा एक्झिट पोल काय आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि तसेच शेतकऱ्याची देखील काय हाल हवा आहे सध्या, या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची कशी सोय आहे. कर्जत जामखेड हा दुष्काळी पट्टा आहे. या ठिकाणी कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार हे यांचा देखील टँकर चालू आहे असं आम्हाला समजलं होतं. तर पाणी सर्वांना भेटतंय का, वेळेवर भेटतंय का, हे देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. इथल्या शेतकऱ्यांच्या काय अपेक्षा आहेत सरकारकडून, काय व्यथा आहेत हे देखील आपण मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एवढं सांगू इच्छितो की आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर APP marathi news या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर चला, पाठीमागे भरपूर लोक आहेत, त्यांना आपण विचारूयात. नमस्कार.
राम राम.
तर आत्ता लोकसभेच्या निवडणुका पार पडून 10-15 दिवस झालेले आहेत. आता एक्झिट पोल पण सांगतोय की निलेश लंकेंच्या बाजूने. तर तुम्हाला काय वाटतंय आता कोण निवडून येईल?
आता काय सांगता येईल बाबा आम्हाला तरी.
या गावचा काय अंदाज आहे?
गावचा काय लंकेचाच आहे बाबा जास्त.
इलेक्शनच्या टायमाला कोणाची हवा जास्त वाटली?
लंकेची.
लंकेची. तरी या गावची लोकसंख्या किती असेल?
आम्ही बावीस आहेत.
22 आहेत म्हणजे 600 बावी गाव आहे का तुमचं?
600 मतदान झाले आमचं 22.
जवळच आहे का इथून?
हा, इथं आणि ते 200-800 झाले भाजपला, बाकीचं लंके.
तिथं होय. तर पाठीमागे भरपूर लोक आहेत, त्यांचा आपण एक्झिट पोल जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की कमळ की तुतारी या भागात काय जास्त चाललेलं आहे. तर काय वाटतं या भागात जास्त काय चाललेलं आहे, कमळ की तुतारी?
तुतारी. तुतारी.
तुतारी. काय वाटतंय तुम्हाला?
तुतारी.
तुम्हाला काय वाटतंय?
तुतारीच.
तुतारी. तुतारी.
सुपारी सुपारी तुकारी का सुपारी?
तुतारी.
तुतारी. तुतारी. तुम्हाला काय वाटते? तुतारी. बरं बरं, इकडे आहेत लोक, इकडे पण या.
तुतारी येईन.
तुतारी.
तुतारीच.
तुतारी.
तुतारी.
तुतारी. तुतारी. तुतारी.
तुतारी.
बघा, इथं सगळ्यांचं असं मत आहे की तुतारी निवडून येईल, पण आता 4 तारखेला समजेल आपल्याला नेमकं काय होतंय काय नाही. निलेश लंकेच का?
निलेश लंके कायचं कारण असं आहे की तो सर्वसाधारण म्हणजे जनतेचे कामं करणारा व्यक्ती आहे. त्यांनी कोविड काळामध्ये एवढे जोरात कामं केले, कितीतरी जणांनी जीव वाचवले. अशा पद्धतीचा हा जो व्यक्ती आहे तो सर्वसाधारण गोरगरीब जनतेचे प्रश्न सोडवणारा व्यक्ती असल्यामुळं हा जनतेनेच निवडणूक हातात घेतल्यासारखी झाली आणि जनतेनेच त्याला कौल दिला आणि जनता त्याला निवडून आणणार आहे. भाजपच्या काळामध्ये त्यांनी एवढे जे आश्वासनं दिले त्यातलं एक बी आश्वासन त्यांनी पूर्ण केलेलं नाही. 15 लाख देतो म्हणले होते, 15 लाखातला 1 रुपया कोणाच्या खात्यावर आला नाही. गोरगरीब जनतेला नोकऱ्या लावून देतो म्हणले होते, कितीतरी नोकऱ्या जाते आम्हीच दाखवलं होतं. एकाही विद्यार्थ्याला कुठले सगळे सुशिक्षित बेकार पोरं सगळे मोकार हिंडत आहेत, त्यांना एकाला बी नोकरी नाही. महागाई सगळी वाढत चालली, गॅस डिझेल पेट्रोल सगळं वाढत चाललं आहे. अशा पद्धतीने जर असं जर सरकार हे असेल तर ह्या सरकारला सर्व जनता नाराज होऊन दुसरं सरकार आणायचा हा सगळ्या जनतेनेच ठरवलेलं होतं.
बरं, आता कर्जत जामखेडचे आमदार आहेत रोहित पवार, यांचं काम फकराबाद गावामध्ये आहे का?
हो, 5 कोटीचे कामं चालू आहेत आमच्या फकराबादमध्ये त्यांचे.
5 कोटीचे आहेत का?
हो.
काय काय येतं नेमकं?
आता दवाखाना 1 कोटीचा आम्हाला दिला आता सध्या सरकारी दवाखाना. दुसरा विषय, आता जलसंधारण कामं चालू आहेत आमच्या जोरात. वडे उकरून घेतले आम्ही सगळे त्यांच्या माध्यमातून, सगळे बंधाऱ्याचे कामं चालू आहेत. गावामध्ये रस्ते कामं करून घेतले, सगळ्या वाड्या वस्त्यावर रस्त्याचे कामं करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने सगळा टोक आरोग्याची सेवा त्यांची कंटिन्यू चालू आहे. आता पाण्याचे टँकर त्यांचे स्वतःचे 2-3 महिने झाले चालू आहेत.
किती दिवसाला टँकर आहे?
रोज तीन टँकर चालू आहेत, रोज 2-2 एका टँकरला 2-2 खेपा, अशा 6 खेपा रोज चालू आहेत गावामध्ये. हां, अशा पद्धतीचं त्या व्यक्तीचं तर नाव त्या व्यक्तीपुढं कोणी जरी मुख्यमंत्री जरी आणून उभा केला तर रोहितदादाच्या पुढं त्याचा झिरोच होणार आहे तो. त्याच्यामुळं रोहितदादाचा नाद करायचा नाही. रोहितदादासारखा व्यक्ती आजपर्यंत आम्हाला केव्हा भेटला नाही, इथून पुढं भेटला नाही असा हा व्यक्ती आहे. त्याच्यामुळं
टँकर चालू आहे, तर टँकरचं पाणी प्रत्येकाला भेटते का?
हो, प्रत्येक घरोघर जाऊन त्यांच्या प्रत्येक महिलाच्या बांधला त्यांच्या दारात जाऊन पाणी मिळतं.
आम्हाला काय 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 गावात असं ऐकायला भेटतं की विरोधकांना पाणी दिलं जात नाही, समर्थकांना दिलं जातं.
आम्ही सर्वसाधारण जनतेला सर्वसाधारण
भाजपवाले करतात.
आम्ही रोहितदादाचे टँकर प्रत्येकाच्या घरी, ते विरोधी कोण काय असं काय मान्य
ग्रुपचे त्यांचीच त्यांना टाकतात फक्त, आणि दादाचे टँकर आहेत ना प्रत्येकाच्या घरी जाऊन टाकतात.
तुम्हाला वैयक्तिक टँकरच्या पाण्याचा लाभ होतोय का?
हा, मग
तुम्हाला होतोय का टँकरच्या पाण्याचा लाभ?
तुम्हाला होतोय का?
होतोय ना.
आम्हाला होतोय.
तर म्हणजे या ठिकाणी दुसरा कोणाचा टँकर चालू आहे का?
विकेंची चालू आहे, ते मात्र तोंड बघून देते त्यांच्याच पद्धतीने.
किती दिवसाला?
त्यांचं एकच टँकर चालू आहे मला वाटतं.
किती दिवस झाले?
तर ते आता आता इलेक्शन पोहोचतं झालं, आता निकाल लागल्या की बंद करणार ते, तसं रोहितदादा बंद करू शकत नाहीत.
दरवर्षी येतो का रोहित दादांचा?
दुष्काळ पडला का की पाणी टंचाई निर्माण झाली की ते रोहितदादा दरवर्षी दर पंचवार्षिकला पंचवार्षिकातून जिथं ज्यावेळेस दुष्काळ पडेल त्यावेळेस त्यांचे टँकर चालू असतात. हां हां.
धन्यवाद.
आत कौल म्हणजे सुजयदादा विखे.
सुजयदादा विखे का? बरं बरं बरं. पाण्याची कशी सोय या गावात?
ह्या गावात पाण्याची सोय म्हणजे टँकर दोन्हीचे पण चालू आहेत, रोहितदादाचे पण चालू आहेत आणि सुजयदादा विखे यांचे दोघांचे पण पाणी चालू आहे इथं.
किती दिवसाला येतो टँकर?
2 दिवसाला टँकर येतो.
2 दिवसाला.
हो.
म्हणजे लाभ होतोय का?
हा, लाभ होतोय ना.
आणि कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार त्यांचं काय काम आहे का या गावात?
हा आहे. हो आहे, त्यांचं पण काम आहे. हो.
म्हणजे चांगलं वाटतंय का त्यांचं काम?
हो, चांगलं वाटतंय.
नमस्कार.
ते काय ह्यांना सांगा काय, अरे काय लागा हे खोटं बी नमस्कार.
अरे म्हातारीला ताप देते जरा घ्या व्हिडिओ पाठवून त्यांनी.
हा म्हण, अरे हालतच नाही म्हातारीच्या पुढून.
म्हातारीला ताप देते.
म्हातारेचं नाही आपल्याला इथं इलेक्शनचं
मग म्हातारीचं नका.
म्हातारीचं म्हातारी पुढलं हालत नाही.
हा
बरं, मला काय म्हणायचं आहे का की आता लोकसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत, तर काय वाटतंय कोणाच्या बाजूने कौल वाटतोय या गावात?
आता इकडेच विचाराकडे ते मला नाही सांगता येत.
तुम्ही सांगा.
मला नाही माहिती ती, मी आलोच नव्हतो गावात.
मतदान केलं का नाही?
ते गावाला गावाला गेलतो.
मतदान नाही केलं? आता निकाल लागायचा आहे, काय वाटतंय?
कोणी ते कोणाचा बी लागन की.
हां हां.
हो, पोपटने कोणाला केलं म्हणून मी काय सांगणार आहे?
कोणतं सरकार बरं वाटतंय? नाही नाही, पण सरकार कोणाचं बरं वाटतंय?
बरं.
बऱ्याच काय सांगता येत नाही.
हां.
आता हे कर्जत जामखेडचे आमदार आहेत रोहित पवार, त्यांचं काम कसं आहे इथं? चांगले का काम?
काम चांगलं.
चांगले चांगले पाणी येते दर दिवस, दर दिवस पाणी.
पाणी येते का? किती दिवसाला टँकर आहे?
आता तसं काय सांगता येईल का, जसे त्या चाळीवर टँकर येत नाही, पण राईट येते दर दिवसच. हा
म्हणजे त्यांचा काय फायदा लाभ होतोय ना लोकांना?
होणारच आणि लाभाचा काय सवाल आहे, पाणीच नाही लोकांना.
प्रश्न फक्त पाण्याचा आहे. हां,
पाणीच नाही इथं.
पाणीच नाही इथं. नाही, मी बावीच आहे. हां,
पाणी नाही ना, पाणी जनावराला पाणीच नाही ना काय, अजिबात पाणी.
जनावराला पाणी नाही, माणसाला पुरत नाही, मग काय करायचं?
पण टँकर येते त्याचे दर दिवस टँकर येते, एकही दिवस बंद नाही, दर दिवस.
कोणाचं इथं?
रोहित पवाराचे म्हणा, त्याचीच टँकर येते.
राम राम.
राम राम राम.
काय चाललंय?
काय बरं चाललंय, ठीक चाललंय.
कशी आहे शेतकऱ्याची हाल हवा?
शेतकऱ्याचा हवा उष्णता वाढत येईल, उष्णता लय वाढली, पाणी नाही.
उष्णता वाढली, पाणी प्यायच्या पाण्याची कशी सोय आहे?
हां, आणायचं कुठून तरी. हां,
टँकर बिंकर येतोय का नाही कोणाचा?
टँकर एक बार जाता आमच्याकडं, पुन्हा आमच्याकडं आला नाही काय नाही.
कुठं आहे?
आम देवीपाशी बसती आमची.
होय.
हां, शेजवर घरी.
इथं रोहित पवारांचा टँकर चालू आहे म्हणतात,
मग रोहित पवार तर आमचाच टँकर येतो, पर आम्ही ते त्यांचीच माणसं आहेत ना आम्ही. हां, नाही सरपंचाने सांगितलं तेव्हा एक दिवस आला होता, पुन्हा नाही आला तो.
येतोय का ते टायमाला? पुन्हा काय अपेक्षा नव्हती का तुमची पाण्याची?
होती ना, पण रोजच सांगायचं म्हणल्यावर कसं काय जमायचं?
तुम्ही सांगायचं की एवढं काय असतं तेव्हा, म्हणजे गरजेचं आहे म्हणल्यावर सांगायचं.
बरं बरं,
गरजेचं आता तुम्हाला रोज पाणी लागते ना वापरायला, मग रोज सांगायचं काय असतं तेव्हा.
लागते ना. आम्ही दोन टिपट आपले भरून घेत होतो आम्ही आपली. हा, दोन टिपटात भरून घेत होतो आम्ही.
तुम्ही उलटं हक्काने सांगा, आमचं असं मत आहे की सांगा की आम्हाला टँकर लागतोय रोज, मग ते भेटला तर आहे, नाही तर आपण हे दाखवू.
हा हा, बरोबर आहे ना. आता बोर चालू केला बरं का, तो आम्ही ते चांगलं पाणी बोरचं आम्ही त्या टिपडात टाकतो. आणि त्याच्यापेक्षा म्हणलं आपल्या ह्याच्यापेक्षा आपल्यापेक्षा हे बोलूस तर इकडे दोन घरं होते ना आपल्यामुळं, त्याच्यामुळं मग मी ते काय सांगितलं नाही, खरं ते बोलायचं. आले जवळ आले जवळ.
आता निकालाची तारीख जवळ आली, 4 तारखेची आतुरता सगळ्या सर्वांना आहे, तर काय वाटतंय कोण निवडून येईल, तुमचा अंदाज
आमचा होय, आमचा अंदाज हे का तुम्हाला दाखवतो ना, या बघा.
काय आहे?
हे कोण आहे?
काय आहे नेमकं?
वा वा, आम्ही म्हणजे पक्के माणसं, आमचा पाया पक्का, आम्ही काय कच्चे माणसं नाही तर. हां,
म्हणजे काय आहे नेमकं, काय नाही कोण निवडून येईल
ही कोणाचं आहे?
तुमच्या सांग तोंडाने, हे काय मला कळा नाही नेमकं.
आमचा दादा येणार तर कोण येणार आहे?
कोण? तुतारी.
हा, आम्ही मुंबई पुतूर गेलो आहेत.
तुतारी का?
हा, तुतारीच येणार आहे. तुतारी
काय काय कोण येणार?
सुतारी.
सुतारी.
हां.
कोणाची सुतारी?
हां, अहो काय?
तुतारी, तुतारी कोणाची?
तुतारी म्हणू नका, तुतारी म्हणा, तुतारी. हा, म्हणजे बोलता बोलता तो होऊ नाही तसं म्हणून म्हणतो.
तुतारी का बरं? मी काय म्हणतोय, तुतारी कशामुळे येईल, कशामुळे तुतारी येईल,
हा, काय येणार म्हणजे त्यांनी आमची काय कामं केली असते ते आता काय सांगावं तुम्हाला.
म्हणजे कशामुळे येऊ शकते? कोणी?
दादानी, हा, काही लागेल तेवढी सारी कामं केली आमची.
रोहित पवारांनी काय कामं केलेत तरी अंदाजे तुम्ही सांगा की.
पाणी आडव, कुठे रस्ते कर, कुठं काय टाक्या कधी, काही काही काम केलं आमचे दादानी. पण फक्त आम्हाला तेवढं पाणी राहिले ते आणायचं.
म्हणजे दादांच्या भागात काय कामं आहेत ना म्हणा.
अजून तर राहिले ना ते कुकडीचं पाणी आम्हाला द्यायला पाहिजे ना ते. पण थांबा म्हणले जरा, देऊत म्हणले, ती पाणी आणूत खाली. किती का आमदार गेले, किती का खासदार गेले, पण पाणी काय येणार खाली. आणि ते काय म्हणले रोहित पवार, ते दादा काय म्हणले, ते शरद पवार काय म्हणले, मी रस्ता दाखवून दिला आहे, सारं करून दिलं आहे, आता तुमचं काम आहे म्हणले मोहरं पाणी न्यायचं. मग आता ह्यांचं तर कवा होतं आहे कुणावर आम्हाला उन्हाळ्यामध्ये दोनदा पाणी आलं का नदीला, मग आमचं भागलं. सतत पाणी आम्हाला कुठं पाट द्यायचे नाहीत आम्हाला.
तर काय वाटते आता कोण निवडून येईल?
सुजय विखे.
सुजय विखे. तुम्हाला काय वाटते?
विखेच वाटतंय.
हां, तिथं जास्त कोणाचे बाजून चालले जास्त?
विखेच. नाही, इथलं नाही सांगता येत, आम्ही पण हळगावच इथं.
बरं बरं, तुम्ही बाहेरचे आहेत का? बरं बरं. आता लोकसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत, निकालाची आतुरता आहे, तर काय वाटते कोणाच्या बाजूने कौल आहे?
लंके साहेब.
लंके साहेब. तुम्हाला काय वाटते?
निलेश लंके साहेब.
होय. तुम्हाला काय वाटते?
नाही सांगता येत.
काय सांगतायत? बरं, लंके साहेब कशामुळं?
लंके साहेब म्हणजे आमचे कांद्याचे प्रश्न, खताचे प्रश्न, ही जी म्हणजे BJP सरकारने शेतकऱ्याविषयीचं जी विरोधी धोरण आहे त्याच्याबद्दल लंके साहेब.
आता रोहितदादा पवार कर्जत जामखेडचे आमदार आहेत, त्यांचं काय काम आहे इथं?
रोहितदादाचं काम चांगलं नाही, एकदम व्यवस्थित काम आहे. हो,
म्हणजे काय गावाला आता सध्या फायदा काय?
गावाला चांगल्याशी म्हणजे निधी भरपूर देते, तर परत ही पाण्याचा प्रश्न आहे तो दरवर्षी म्हणजे टंचाईच्या काळात पाण्याचे टँकर चालू राहतात, ही सगळे व्यवस्थित कामं चांगले आहेत त्यांचे.
म्हणजे आता टँकर चालू आहे इथं, प्रत्येकाला लाभ होतोय.
हो, प्रत्येकाला.
तुम्हाला काय वाटतं, प्रत्येकाला लाभ होतोय का टँकरचा पाण्याचा?
चालूच आहे. आमदार नसताना चालू होतं त्यांचं, आता तर करणारच ते.
तुम्हाला काय वाटते, लाभ होतोय का?
होतोय.
राम राम.
राम राम.
आता इलेक्शनच्या निकालाची आतुरता आहे, काय वाटतंय आता कोणाचं सरकार यावं?
पण मी मतदानच केलं नाही.
का?
मी गावाला गेलेलो होतो दोन यात्रेला.
गावाला गेले ते दोन यात्रेला. बर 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 बर. म्हणजे दरवर्षी तर करत असताना मतदान?
दरवर्षी करतो ना.
काय असं मतदान करताना काय वाटतं बाबा कोणाचं सरकार यावं?
आम्हाला वाटतं भाजपचं यावं.
भाजपचंच का बरं? भाजपचं धोरणं काय आहेत सध्या शेतकऱ्यांच्या बाबतीत?
आणि ह्यांनी तरी काय केलं?
त्यांनी बी नाही काय केलं?
काहीच नाही केलं.
बर बर.
हा, कोणीच काय करीत नाही. कोणी आला म्हणून काय आपल्याला देतोय?
नाही देतोय.
काय देत नाही.
कसं काय?
काहीच देत नाहीत कोणी.
बर बर बर.
त्यांच्यापुरतं ही जेवढे खर्च करून येतात ते कशासाठी? आपल्यासाठी नाही, त्यांच्या स्वतःसाठी येतात.
अच्छा अच्छा. पण काम या गावात कोणाची चांगली वाटतात?
काय बा आता आपण ते कामच पाहिले नाही त्यांची.
होय.
सगळी लुचाडाची भरती.
म्हणजे इतक्या इथून मागं बी ज्यांचं सरकार होतं त्यांची बी कामं नाहीत.
सगळे खाणारेच आहेत. कामं कोण आहे? पदर कोण करतो?
म्हणजे BJPचं काम वाटतात का काय?
वरून किमी येते ती करते. काय नाही बा, BJPचं काय नाही वाटत.
BJPचे बी कामं नाहीत होय?
काहीच नाही कामं. छाची कुठतरी आपलं डांबर इस काढतात, कुठतरी त्याच्यावर नॉर्मल करतात की पैसे काढतात की पळतात, आणि काय करते ते?
होय.
काय वाटतं सरकार कोणाचं आलं तरी सामान्य माणसासाठी काय आहे त्यांचं?
कोणाचं सरकार यावं आता? सामान्य माणसासाठी काय होते का नाही?
काहीच होत नाही.
नाही. BJP सरकारची धोरणं कशी वाटतात शेतकऱ्यांच्या बाबतीत?
आता त्यांनी तेवढं 2000 रुपये दिलेत, बाकीच काय दिले?
2000त म्हणजे योग्य वाटतात का? योग्य वाटतात का 2000 रुपये?
दोन घेते, चार खाते, त्यांचं काय? <laughs> मग काय केले?
नमस्कार.
नमस्कार.
आता जुनी माणसं आहे तुम्ही, तुम्हाला असं कोणाचं काम चांगलं वाटलं आत्तापर्यंत, कोणत्या सरकारचं?
आता जी येतोय ते कामच करतोय ना.
होय.
होय,
म्हणजे काम केल्याशिवाय राहतच नाही. म्हणजे काम काय चालले तर चांगली?
चालूच आहेत कामं.
म्हणजे काय आक्षेप नाहीच कोणावर?
हाय ते सगळं सारखंच आहे.
सगळं सारखंच आहे. तर फक्राबाद या गावातील जनतेचा आपण एक्झिट पोल पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे.